चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नांदणी येथे दिनांक चार जानेवारी रोजी मोफत जैन वधूवर परिचय सोहळा. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर यांचा स्तुत्य उपक्रम. स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादाने कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर यांच्या वतीने नांदणी येथे श्री वृषभाचल अतिशय क्षेत्र या ठिकाणी रविवार दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत मोफत जैन वधूवर परिचय सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीने देण्यात आली. नोंदणी शुल्क फक्त शंभर रुपये असून चोवीस डिसेंबरपर्यंत नाव नोंदणी करण्यात यावी. नाव नोंदणीसाठी कर्मवीर मल्टीस्टेटच्या सर्व शाखेत सोय करण्यात आली आहे. तसेच नोंदणीसाठी क्यू आर कोड स्कॅन ही सोय करण्यात आली आहे. सर्व शाखाबरोबरच वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सर्व चोवीस शाखामध्ये तसेच नांद्रे हायस्कूल नांद्रे, चिंचवाड हायस्कूल चिंचवाड, शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघ लिमिटेड शिरगुप्पी, श्री वीराचार्य अल्पसंख्याक सौहार्द बहुउद्देशीय सहकारी संघ बेडकिहाळ या ठिकाणी नोंदणी करावी, असे आवाहन कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन रमेश पाटील, संचालक अरविंद मजलेकर, संचालक सागर चौगुले आणि व्हाईस चेअरमन अमोल पाटील यांनी केले आहे.
सर्वांना नमस्कार, जय जिनेंद्र. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर आणि स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादाने मोफत जैन वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा ते या सहा या वेळेपर्यंत आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी त्या मेळाव्याचं आपण उपस्थित राहून सर्व वधूवर सूचक असं योग्य असं मेळावा आम्ही घेत आहोत. त्यासाठी आपण प्रायोजकप्रमाणे आपली नाव नोंदणी करून घ्यावी अशी विनंती आहे.
समाजातील विवाहाची समस्या पाहता आणि विशेषतः जैन समाजामध्ये विवाह जमवण्यामध्ये खूप मोठी अडचणी येत आहेत. त्या समस्येचा विचार करून कर्मवीर मल्टीस्टेट या संस्थेनं मोफत वधूवर मेळावा आयोजित केला आहे आणि हा मेळावा चार तारखेला, चार जानेवारीला नांदणी येथे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींच्या आशीर्वादाने वृषभाचल येथे संपन्न होत आहे. यामध्ये सर्व.
शिक्षित वर्गातील जे वधूवर आहेत यांनी सहभागी सहभाग घेऊन एक आगळा आणि वेगळा वेगळ्या पद्धतीनं एकमेकांचा परिचय करण्याचं नियोजन या मेळाव्यामध्ये होणार आहे. आणि निश्चितपणे असा विश्वास आहे आम्हाला की यामध्ये जास्तीत जास्त विवाह ठरतील, निवडी होतील आणि हा मेळावा यशस्वी होईल, अशा पद्धतीचं नियोजन कर्मवीर मल्टीस्टेट करणार आहे.
कर्मवीर मल्टीस्टेटच्या वतीनं एक आगळा आणि वेगळा उपक्रम आम्ही राबवत आहोत. थोडासा वधूवर मेळाव्याचा अभ्यास करता आजपर्यंतच्या मेळाव्यामध्ये सुशिक्षित मुलामुलींना या मेळाव्यासाठी हजर राहून स्वतःचा परिचय करून देणं थोडंसं संकुचित वाटायला लागलं असं वाटलं आम्हाला. म्हणून एक सन्मानपूर्वक त्यांची निवड व्हावी, एकमेकांना मुक्तपणे चर्चा करता यावी म्हणून एक आगळा आणि वेगळा उपक्रम आम्ही राबवलेला आहोत. आणि यामध्ये वेगवेगळे पाच ग्रुप केलेले आहेत. त्या त्या ग्रुपच्या लोकांनाच त्यांच्या त्यांच्या ग्रुपमधल्या आवडीनिवडीच्या वधूवरांना निवडता येईल, त्यांच्याशी प्रत्यक्ष हितगुज करता येईल आणि आपला जोडीदार योग्य वेळी निवडता येईल अशी यामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि म्हणून या मेळाव्याला पालकांच्यापेक्षाही वधू आणि वर स्वतः हजर राहतील आणि आपापला योग्य जोडीदार निवडतील अशी आशा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त वधू आणि वर नियोजित यांनी या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावं आणि हा एक आनंद आपण अनुभवावा अशी सगळ्यांना जाहीर विनंती.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीनं जो वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे, त्याची नोंदणी आपण गुगल फॉर्मच्या लिंकद्वारे आपण करू शकता. त्याचबरोबर कर्मवीर मल्टीस्टेटच्या वेबसाईटवरून देखील याची नोंदणी करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांनी या मेळाव्यासाठी नोंदणी करावी असं आवाहन कर्मवीर मल्टीस्टेटच्या वतीनं मी या ठिकाणी करीत आहोत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.